लाडकी बहिणी तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली. लाडकी बहीण योजना अकरावा हप्ता पंधराशे रुपये खटाखट बँकेत तुमच्या डीबीटी लिंक जे अकाउंट आहे त्याच्यात जमा होणार आहे. कधीपर्यंत जमा होणार आहे सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अकरावा हप्ता मे महिन्याचा अनेक महिला वाट बघून बघताय की कधी पैसे जमा होणार आहेत, आज येणारे उद्या येणारे, याची तारीख ठरलेली आहे. आता अकरावा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे, त्याचे दिवस तारीख सगळे ठरलेले आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणीनं तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले त्याची सुद्धा माहिती आहे. आणि आताची महत्त्वाची अपडेट, पंधराशे रुपये लाडकीला मिळणार, एकवीसशे रुपये सध्या मिळणार नाहीत. आणि पंधराशे रुपये तुम्हाला तुमचं जे आधार लिंक अकाउंट आहे, ज्या अकाउंटवर तुम्हाला दहावा हप्ता जमा झाला होता अशाच अकाउंटवर आता हा अकरावा हप्ता जमा होणार आहे. परंतु एक पॉईंट पन्नास कोटी महिला आहेत ज्या महिलांची कुठलीही पडताळणी होणार नाही. एक कोटी महिलांची पडताळणी होणार आहे आणि त्याच्यानंतर त्या महिलांच्या खात्यात पैसे वाटप होणार आहे. आता महिलांच्या खात्यात थेट पंधराशे रुपये जमा होणार आहे. ज्या महिलांचं पिवळं रेशन कार्ड आहे, ज्या महिलांचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा लाडकीला पैसे मिळणार नाही. पात्रता नसताना फॉर्म भरले. आता ज्या महिलांची पात्रता नव्हती त्यांनी फॉर्म भरलेले आहे, आता ती सुद्धा समोर घेणार आपण कोणकोणत्या महिला अपात्र होणार आहेत ज्यांना पैसे नाही मिळणार. तर बघा, तुम्हाला सगळ्यांना पैसे मिळतील. तुम्ही फॉर्म भरताना पिवळं रेशन कार्ड लावलं असेल किंवा केशरी रंगाचं, काळजी करू नका. पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे, ती सुरू होणार आहे अकराव्या हप्त्यासाठी. त्यामुळे दीड कोटी महिला पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डवाले आहेत. बाकीच्या महिला त्यांनी सगळ्यांनी आपलं उत्पन्नाचं लावलंय, त्याची पडताळणी होणार आहे. चार चाकी वाहन तुमच्या घरात आहे का? तुमच्या घरात कोणी इन्कम टॅक्सवालं भरतंय का? सरकारी नोकरीला कोणी लागलंय का? अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का? पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे का? या अटीमध्ये जर तुम्ही बसलात, म्हणजे समजा तुमच्याकडे या अटी आहेत ऑलरेडी, पाच एकर जमीन आहे, सरकारी नोकरी लागलाय किंवा इन्कम टॅक्स भरतोय, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, मग तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकत नाही. तर अकरावा हप्ता मेचा ची जी अपडेट आलेली आहे, तर लक्षात असू द्या, पुढील आठवड्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या हप्त्याचं पूर्णपणे वितरण ते होणार आहे. एक तर तुम्हाला सोमवारपासून पैसे मिळतील किंवा मग चोवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या अकराव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. एप्रिलचा दहावा हप्ता तुम्हाला मिळाला आहे, एकवीसशे सध्या मिळणार नाहीत, परंतु मेचा हप्ता तुम्हाला चोवीस तारखेला तुमच्या खात्यात सकाळी जमा होऊन जाईल. सगळ्या लाडकीला महत्त्वाची खुश.